CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कळमेश्वर येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व नियम, महिला तक्रार निवारण तसेच विविध पोलीस आपत्कालीन हेल्पलाईन बाबत जनजागृती. पोलीस स्टेशन कळमेश्वर येथे माननीय श्री अनिल म्हस्के सर, सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी, सावनेर विभाग यांच्या मार्गदर्शनात तहसील कार्यालय कळमेश्वर येथे दिनांक 13 मे 2025 रोजी 11 ते 4 वाजेपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियान आयोजित करण्यात आले होते. सदर शिबिरामध्ये तालुक्यातील सर्व विभागातील अधिकारी यांनी आपापले स्टॉल लावून शासकीय योजनेची माहिती दिली. तसेच नागपूर ग्रामीण पोलिसातर्फे सायबर सेल, भरोसा सेल, वाहतूक नियमाबाबत लोकांना माहिती देऊन मार्गदर्शन करण्यात आले. तसेच पोलीस स्टेशन कळमेश्वर येथील चोरीचे गुन्हेमध्ये चोरी गेलेला मुद्देमाल हे मिळून आल्याने सदर मुद्देमाल हे फर्यादी यांना परत माननीय आमदार साहेब यांच्या हस्ते देण्यात आले. सदर शिबिरास माननीय श्री डॉक्टर आशिष देशमुख, आमदार, सावनेर विधानसभा क्षेत्र, माननीय श्री राजीव पोद्दार व तालुक्यातील पदाधिकारी, सर्व शासकीय अधिकारी व इतर 800 ते 1000 लोकांची उपस्थिती होती. माननीय श्री मनोज काळबांडे सर, पोलीस स्टेशन कळमेश्वर यांची उपस्थितीमध्ये पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता. शांतता राहिली. माहिती सविनय सादर आहे. CT India News साठी मंगेश गमे, उपसंपादक, नागपूर ग्रामीण.